Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
विजय भालसिंग यांना भूमिपुत्र पुरस्कार प्रदान. सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील कार्याची दखल. सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांना राज्यस्तरीय पुरस्काराने शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानच्या सभागृहात झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात अनाथ आश्रम चालवणाऱ्या समाजसेविका हरिभक्तपरायण संगीताताई गुंजाळ आणि त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुमती धाडगे पाटील यांच्या हस्ते भालसिंग यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सैनिक समाज पार्टीचे राज्य कार्याध्यक्ष तुकाराम डफळ, काव्य संमेलनाचे अध्यक्ष रज्जाक शेख, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमारे, सचिव ताईसाहेब वाघमारे, उपाध्यक्ष सुरेश शिरसाट, व्ही देविदास बुधवंत, आनंदा साळवे, बापूसाहेब काळे आदी उपस्थित होते. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि आरोग्य क्षेत्रात विजय भालसिंग गेल्या दोन दशकांपासून योगदान देत आहेत. मूळ गाव वाळकी, तालुका नगर असलेले भालसिंग एस टी बँकेत कार्यरत असून कोणत्याही प्रकारचे शासकीय अनुदान व वर्गणी न घेता स्वखर्चातून सेवा करत आहेत. गरजू निराधार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मंदिराचे जीर्णोद्धार, सामाजिक परिसर व बारावची स्वच्छता, वारकरी संप्रदायाचे संघटन, वृक्षारोपण आदी विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. गाव पातळीवर विकासात्मक कार्याला चालना देऊन त्यांचे समाजकार्य सुरू आहेत. याप्रसंगी प्रमुख पाहुणे नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रमाच्या समाजसेविका तसेच अनाथांची माय हरिभक्तपरायण संगीताताई गुंजाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.